सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यात दुप्पट इथं मिळणार आहेत. तर गावानुसार जिल्ह्यानुसार यादी इथं आलेली आहे. तर त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला तुमच्या जिल्ह्यावाईज जर यादी चेक करायची असेल तर इथं तुम्हाला भरपाईची रक्कम पाहण्यासाठी इथं तुम्हाला भरपाई टाकायचं आहे, नुकसान भरपाई. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, जिल्हा जर तुमचा यवतमाळ असेल यवतमाळ सिलेक्ट करा किंवा नांदेड असेल नांदेड इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं यवतमाळ आपण सिलेक्ट केलेलं आहे. जर तुमचा वाशिम असेल तर तुम्ही वाशिमसुद्धा टाकू शकता. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिले जे लिंक येईल, जर तुम्ही इथं आता याच्या जागी नांदेड केलं तर इथं नांदेड करून घेऊया आपण. नांदेड सिलेक्ट करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर इथं नांदेडची यादी इथं आलेली आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वेगवेगळ्या लिंक्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर त्यांचे जे काही GR आहेत, कोणत्या योजना या जिल्ह्यामध्ये कोणत्या योजना आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर इथं योजनेचे जे काही तपशील आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. फिल्टरवरती जाऊन महायोजना इथून चेक केल्यानंतर कोणत्या कोणत्या योजना सुरू आहेत ते तुम्हाला इथे दिसेल. त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम पाहण्यासाठी वेगवेगळ्या विभाग त्यांना इथं जे काही इथं तुम्हाला विभागसुद्धा देण्यात आलेले आहे. तर तुमचा जो काही यवतमाळ जर जिल्हा असेल तर तुम्ही इथं भरपाई इथं टाकायचं आहे. यवतमाळ जिल्हा सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आराखडा दिसेल. तालुक्यानुसार इथं याद्या जे इथं आलेल्या आहेत. तर जे काही पुरा नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमच्या घराची सुद्धा भरपाई जर झालेली असेल, नुकसान झालेलं असेल तर त्याच्या भरपाईची सुद्धा इथं PDF तुम्हाला इथं तुमच्या जिल्ह्यानुसार इथं बघायला मिळतात. इथून तुम्ही तुमची PDF 2023ची, त्यानंतर 24चे जे काही लेटेस्ट अपडेट यायचं राहिलेले आहेत तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, नांदेड जिल्हा आहे, सांगली आहे, नंदुरबार आहे, पुणे आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, धुळे आहे, जळगाव आहे, यवतमाळ आहे. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. अधिकही भरपाईची रक्कम जर मिळालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या चॅनलला व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी व तुमच्या खात्यात किती रक्कम जमा झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.